महनीय शिक्षणतज्ज्ञ स्वामी रामानंद तीर्थ यांच्या शैक्षणिक कार्यानंद पाहूया. स्वामी रामानंद तीर्थ हैदराबाद स्थाना संस्थानाच्या स्वातंत्र्य लढ्याचे प्रणेते. त्यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे तीन रोजी कर्नाटकातील सिंदगी, जिल्हा विजापूर येथे झाला. पण देशसेवेसाठी त्यांनी व त्यांच्या मित्रांनी थोडेसे खोटे बोलायचे ठरविले आणि त्यांनी बो गुलबर्गा जिल्ह्यातील जिनमेली हे जन्मगाव म्हणून सांगितले. त्यांचे वडील श्री भगवान खेडगीकर हे विजापूर जिल्ह्यातील सिंदगी गावात प्राथमिक शिक्षक म्हणून बरीच वर्षे का कार्यरत होते. स्वामीजींचे पूर्ण नाव व्यंकटेश भगवान खेडगीकर. बालपणातच निसर्ग सानिध्यात जंगलात किंवा नदीकाठी ते एकटेच फिरत असत. तरीही वर्गात पहिल्या क्रमांकाने पास होत. कर्नाटकातील चौथीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी सोलापूर येथे नॉर्थ कोट हायस्कूल या सरकारी शाळेत त्यांना प्रवेश दिला. तेथे छोटी मोठी कामे करून त्यांनी अभ्यास केला. हुशारीमुळे नादारी मिळाली होती. नॉर्थ कोट शाळेतच त्यांनी देशासाठी जीवन समर्पित करण्याचा संकल्प केला. त्या मॅट्रिकला असताना असहकार चळवळ सुरू होती. तेव्हा त्यांनी गांधी टोपी घालून जवळपास एक हजार विद्यार्थ्यांना सरकारी शाळेवर बहिष्कार टाकण्यास सांगितले. न ची केळकरांच्या पुढे त्यांनी दृढ निश्चयाची प्रतिज्ञा केली. मुख्याध्यापकांनीही सांगितले, आता मॅट्रिकच्या वर्षात शाळा सोडू नकोस, तुला सर्व मदत मी करतो, तू फक्त परीक्षा दे. पण स्वामीजींनी एकदा घेतलेला निर्णय बदलला नाही. त्याबद्दल त्यांचे आईवडिलांनी त्यांना काही म्हटले नाही. परंतु हितचिंतकांनी त्यांना राष्ट्रीय शाळेची शाळेतून मॅट्रिकची परीक्षा देण्याचा सल्ला दिला. तेव्हा तो त्यांनी मान्य केला आणि चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तेवीस या काळात अंमळनेर येथे राष्ट्रीय महाविद्यालयातून इंटरची परीक्षा उत्तीर्ण झाले. एकोणीसशे चोवीसमध्ये पुण्याच्या टिळक राष्ट्रीय विद्यापीठात प्रवेश घेऊन बी ए व एम ए केले. त्यावेळी इतिहास, अर्थशास्त्र व राजनीतिशास्त्र हे त्यांच्या अभ्यासाचे विषय होते. अभ्यासासाठी विद्यापीठ क ग्रंथालयाबरोबरच भारत सेवक समाज व केसरी केसरी मराठा ग्रंथालयाचा वापरही त्यांनी भरपूर टिप्पणी काढण्यासाठी व वाचनासाठी केला. हा विद्याव्यासंग अध्ययनार्थींसाठी अनुकरणीय आहे. लोकशाहीचा विकास या विषयावर प्रबंध लिहून एम एची पदवी संपादन केली. हे शिक्षणाने विशाल दृष्टिकोन आणि निरनिराळ्या विषयाचे सखोल ज्ञान प्राप्त झाले. त्याबरोबर वाचन, लेखन, वक्तृत्व आणि व्यायाम या माध्यमातून त्यांनी भरपूर प्रगती केली. आधी ज्ञानसाधना आणि नंतर इतर कामे असा क्रम त्यांनी लावला. ते सकाळी तीन वाजून वीस मिनिटांनी उठत. एकोणीसशे सव्वीसच्या एप्रिल महिन्यात ते मुंबई गिरणी कामगार संघाचे उपसंघटक या नात्याने कामाला लागले. ते कामही त्यांनी मन लावून केले. यानंतर दिल्लीची थंडी त्यांना मानवली नाही. दुर्दैवाने पक्षाघात झाला म्हणून परत ते ते आले. ते अठरा महिने आजारी होते. नंतर कामगार विश्व त्यांनी सोडून दिले. सर्व संग्रह परित्याग. चौदा जानेवारी एकोणीसशे तीस रोजी त्यांनी सर्व संग्रहाचा परित्याग करून अपरिग्रहाचे आणि भिक्षादेहीचे व्रत केले. तेव्हापासून हळूहळू त्यांनी आपल्या गरजा कमी करीत आणल्या. हिप्परगे, जिल्हा उस्मानाबाद येथील राष्ट्रीय शाळेत मुख्याध्यापक या नात्याने महिना पन्नास रुपये पगारापैकी एकही पैसा ते घेत नसत. ते सर्व पैसे उचलून गरीब विद्यार्थ्याला फंडाला देऊन टाकले. पाच घरे भिक्षा मागून मंदिरात भजन करून करीत असत. शाळेत इंग्रजी, इतिहास या विषयाबरोबर राष्ट्रीय वृत्ती, देशप्रेम इत्यादी संसाराक संस्काराकडे त्यांचे लक्ष विशेष लक्ष असे. विधवा संन्यास दीक्षा. चौदा जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी त्यांनी विधवा सं संन्यास दीक्षा लखनौ येथील नारायण स्वामींनी घेत घेत दिली. विश्वकुटुंबाचा संदेश देऊन ओंकार मंत्र म्हणावयास लावले. तेव्हा ते व्यंकटेश भगवान खेडगीकर ऐवजी स्वामी रामानंद तीर्थ झाल्याचे जाहीर केले. दोघेही मान मानवसेवा हीच ईश्वरसेवा मानणारे होते. आदर्श शिक्षक. राष्ट्रीय शिक्षणाचा अमृत कलश हिप्परगा, जिल्हा उस्मानाबाद येथे एकोणतीस जून एकोण एकोणीसशे एकोणतीस रोजी उभारला. ते एक आदर्श शिक्षक बनले. त्यांचा मूळ पिंड अध्यापकाचा, दुसऱ्यावर प्रेम करून त्यांना शहाणे करून सोडण्याचा होता. ते निर्मोही, निर्लोभी, निस्पृह, निष्कलंक चारित्र्याचे आणि नि निगर्वी वृत्तीचे होते. ते तेथे निष्कांचन होते आणि हिप्परगे सोडले तेव्हा निस्संग संन्यासी बनून गेले. हा भगवे कपडे परिधान केलेला संन्यासी वर्गात अस्खलित इंग्रजी भाषेत अध्ययनार्थीस शिकवीत असे. त्यांच्या मनात अन्यायाबद्दल चीड होत पेरतो, देशभक्तीच्या भावना चे चेतवितो असा संयमी, धीरगंभीर पुरुष शिक्षण क्षेत्रात येणेच केव्हाही योग्य होते. तत्कालीन परिस्थिती म्हणून प्रसंगी राजकारणात प्रवेश करून निजामी जुलमी राजवट उलथून टाकली, पण ती काळाची गरज होती. ते जन्मजात शिक्षक होते. परिस्थितीच्या अपरिहार्यतेने ते राजकारणी बनले, परंतु स्वतःच्या आवडीने ते सच्चे शिक्षक, योग्य गुरु आणि जनतेसाठी थोर सल्लागार होते. ते शाळेत अध्यापन करत असत, पण शाळा झाडायचे, साफ करण्याचे कामही तेवढेच निष्ठेने करीत.
अडेल ते काम पूर्ण करणे हा त्यांचा नित्याचा कार्यानंद असे. इतक्या निर्भिमानाने वृत्तीने सेवा करणाऱ्या शिक्षकाने स्वतःच विद्यार्थ्यांसमोर महात्मा गांधीजींच्या श्रमप्रतिष्ठेचा आदर्श ठेवला आणि विचारही संस्कारित केला. त्यांच्या मते शिक्षकाने विद्यार्थ्यांस नुसत्या नोट्स देऊ नयेत, तर त्यांना भरपूर ज्ञान द्यावे. सवंग लोकप्रियतेचा बळी पडून विद्यार्थ्यांचे नुकसान करणाऱ्या शिक्षकांनी हे लक्षात ठेवावे. त्यांचे शाळेत दिवसभर वर्ग भरत. रात्री विद्यार्थी तेथेच झोपत. ही शाळा गुरुकुल पद्धतीने चाले. पैशाचे दारिद्र्य असले तरी आचारविचारांची समृद्धी होती. सर्व शिक्षक ध्येयवादी देशभक्त होते. त्यामुळे देशभक्ती व नैतिकता संस्कार ते विद्यार्थ्यांना देत. मुख्याध्यापक स्वामीजी अतिशय शिस्तप्रिय होते. ते कधीही कुठल्या कार्यात उशीर करीत नसत. दुसऱ्याने उशीर केला त्यांना खपत नसे. प्रत्येक क्षण मोलाचा आहे. तो आयुष्यभर आयुष्य घडविणारा असतो. तो वाया घालवणे म्हणजे आयुष्य कमी करणे होय. स्वच्छता व टापटीप याचे ते भोक्ते होते. हिशोबही व्यवस्थित ठेवीत असत. विद्यार्थ्यांवर जीवापाड प्रेम करीत. चाकोरीबद्ध शिक्षणाचा अभ्यास न करताही त्यांचे विचार शिक्षणशास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे होते. मानवी अंतरंगातल्या तारा छेडल्याशिवाय विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होत नाही. त्यामुळे त्यासाठी विद्यार्थी जीवनाच्या सर्व स्पंदनाची नोंद घेणारे शुद्ध अंतःकरण शिक्षकाजवळ असायला हवे. त्यांच्याकडे असे शुद्ध आणि मृदू अंतःकरण होते. म्हणून ते विद्यार्थ्यांना शिक्षा करत नसत, तर त्यांच्या चुकांबद्दल ते स्वतःला शिक्षा लावून घेत. हा अभिनव प्रयोग फारच यशस्वी ठरला. विद्यार्थ्यांवर ते आईची माया करत. ते मितभाषी पण होते. ते शांत, संथ, आश्वासक व भाषेत समजावून सांगत असत. संस्था चालविताना त्यांनी सर्वांना सारखे वागविले. जे संस्थेचे कार्य हिरिरीने करतात यांचे मी नाते मानतो, इतर कुठलेही नाते मी मानीत नाही, असे त्यांनी स्पष्ट पत्र निजामाबाद जेलमधून लिहिले होते. My relation are only with those who serve the cause of the institution. एकोणीसशे पस्तीसला ते मोमिनाबाद, आत्ताचे अंब अंबाजोगाई येथे आले आणि योगेश्वरी नूतन विद्यालयाची स्थापना त्यांनी केली. या शाळेचा लौकिक इतका वाढला की मराठवाडा, कर्नाटक, आंध्रमधून विद्यार्थी अभ्यासास येत. येथे भाषणात ते म्हणाले, केवळ चार माणसांची उपासिका चालवावी या सामान्य लाभनेने मी संस्था संचालन केले नाही. आत्मबलिदान व अमंत पुनीत असते. म्हणून राष्ट्राच्या स्वातंत्र्य यज्ञात तरुणांनी समिधा व्हावे. हे श्रेष्ठ कार्य करीत असताना संस्था जगली जगली काय मेली काय मला दुःख नाही. माझी संस्था दिव्य मरण मरण्यासाठी जन्माला आली आहे. हा मंत्र घेऊन विद्यार्थी सुसंस्कारित झाले. हैदराबाद मुक्ती संग्रामानंतर त्यांनी सोळा जून एकोणीसशे पन्नास रोजी नांदेड एज्युकेशन सोसायटीचे पीपल्स हायस्कूल व कॉलेज स्थापन केले. समाज परिवर्तनाचा, स्वातंत्र्याचा सूर्य उगवला, पण त्यांचा प्रकाश झोपडीपर्यंत पोहोचावयास असेल तरच शिक्षण हेच माध्यम वापरणे अतिशय आवश्यक आहे. आत्ताचा लढा मानसन्माना माणसात भेद निर्माण करणाऱ्या विषम समाजरचनेशी आहे. त्यांना मराठी, उर्दू, कानडी, हिंदी, ता तेलुगू व इंग्रजी भाषा अस्खलितपणे बोलता लिहिता येत. विद्यार्थ्यांशी एकरूप होणे हा शिक्षकाचा धर्म असतो. वयाचे, ज्ञानाचे, अनुभवाचे व सामाजिक प्रतिष्ठेचे अंतर विसरल्याशिवाय शिक्षकाला एकरूप होता येत नाही. त्यांच्या पाठीवर मायेचे हात फिरवल्याशिवाय ते शिक्षकाच्या जवळ तरी कसे येतील? आचार्य हा विद्यार्थ्यांचा पिताही असतो आणि माताही, असे पवित्र नाते असते. हे संबंध अद्वैतावर आधारलेले, त्यात जिव्हाळा, आपुलकी आणि प्रेम असते. स्वामीजी मोहमुक्त, अपरिग्रही, अपरिव्राजक होते. एक कांबळी, भागव्या भगव्या कपड्याचा एक जोड आणि पायातील वाहन याशिवाय त्यांची स्वतःची अशी काहीच मालमत्ता नव्हती. जीवाकडे पाहण्याचा सम्यक सक सकारात्मक दृष्टिकोन, इतरांचे हित तेच माझे हित, सूरदासाच्या काव्याप्रमाणे त्यांच्या मनावर संस्कारित केले होते. चिंतन, मनन, वाचनाने ते सतत संवाद साधत. असा हा एक आदर्श विद्यार्थी, प्रयोगशील शिक्षक, संस्थाचालक, आदर्श सल्लागार, संसद सदस्य, राजकारणी, संन्यस्त, स्वातंत्र्यसेनानी दिनांक बावीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी हैदराबाद येथे अनंतात विलीन झाला. मराठवाड्यातील विकासात त्यांचे अभूतपूर्व योगदान आहे. म्हणून त्यांचे नावे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, महाराष्ट्र शासनाची दिनांक चौदा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी स्थापन केले. मुक्त शिक्षण, उपयुक्त शिक्षण. धन्यवाद.